दोन हजार तीन दोन हजार चार साली श्रृंगेरी विद्यालय brahmagaon येथून दहावीची परीक्षा दिल्यानंतर बहुतांश मित्र मैत्रिणी वेगवेगळ्या मार्गांनी गेले. करिअरच्या मागे धावत असताना दोस्तांना भेटणं तर दूरच, पण बोलणंही नव्हतं. पण व्हॉट्सअप आणि फेसबुकने मैत्रीचा पुनर्जन्म घडवला आणि सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये माजी विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मुख्याध्यापक सविता माने मॅडम होत्या. प्रमुख पाहुणे परमेश्वर पवार हे होते. यावेळी व्यासपीठावर कल्याण वावेकर, भीमराव हराळ, अशोक डोके, सादिक पठाण, जगताप सर आदी उपस्थित होते. सन दोन हजार तीन आणि दोन हजार चार मध्ये श्रृंगेरी विद्यालयातील विद्यार्थ्यांचा दिनांक सव्वीस मे रोजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अतिशय उत्साहाच्या वातावरणात आयोजित करण्यात आला. तब्बल एकवीस वर्षांनी हे विद्यार्थी एकत्र आले. सकाळी दहा वाजता शाळा भरण्याची बेल झाली. सर्व विद्यार्थी परिपाठासाठी रांगेत उभे राहिले. त्यावेळचे शारीरिक शिक्षक भीमराव हराळ सर यांनी परिपाठ घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यानंतर सर्व विद्यार्थी रांगेत वर्गात बसले. त्यानंतर त्यावेळचे वर्ग शिक्षक अशोक डोके सर यांनी हजेरी घेतली. विद्यार्थी त्यांच्या त्यावेळच्या जागेवर बसले होते. सर्वजण पुन्हा एकवीस वर्ष मागे गेले होते. हजेरी घेतल्यानंतर सर्व विद्यार्थी लाईनमध्ये कार्यक्रम स्थळी आले. शिक्षणाची देवता सरस्वती प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी आपला परिचय व आपण काय काम करतो याची माहिती दिली. अनेक क्षेत्रामध्ये विद्यार्थी उल्लेखनीय कामगिरी करत आहेत, त्याबद्दल शिक्षकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी विद्यार्थ्यांना सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम माननीय सरपंच विठ्ठल राख यांनी घडवून आणल्याबद्दल त्यांचे सर्व मित्रांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय सरपंच विठ्ठल राख, सुरेश पानसंडे, जनार्दन फुंदे, प्रकाश शिंदे, अतुल हराळ, डॉक्टर संदीप आंधळे, रमेश फुंदे, गणेश शिंदे, गौरव कुलकर्णी, नाझीम पठाण, शिवाजी शेकडे, ब्रह्मदेव राख, राजेंद्र शेकडे, शांतीलाल सानप, ज्ञानेश्वर शिंदे, संगीता राख, रेणुका निंबाळकर, लंका सानप, हौसा सानप, अनिता बडे, स्मिता हराळ, सुनीता फुंदे आदींनी परिश्रम घेतले. tejwarta न्यूजसाठी अक्षय विधाते, Ashti, बीड.
श्रृंगेरी विद्यालयामध्ये दोन हजार तीन आणि चारच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर आज संपन्न झाला आहे. आज तुमचा गेट टुगेदर संपन्न झाला आहे. तब्बल एकवीस वर्षानंतर तुम्ही आज शाळेमध्ये आलात. आज कसं वाटतंय, तुमचा कार्यक्रम कसा झाला आज?
खरं तर हा आनंद म्हणजे अ, सांगण्यापलीकडचा आहे. अ, आज तब्बल आम्ही एकवीस वर्षानंतर सगळेजण एकत्र भेटलो आणि तेव्हाच्या आम्ही सगळे आणि आत्ताच्या आम्ही एवढा सगळ्यांमध्ये बदल झालेला आहे. सगळेच एक कुठेतरी म्हणजे खूप मॅच्युअर आणि अ, अ, समाजामध्ये सगळ्यांना काहीतरी व- अ, प्रत्येकाचे स्ना प्रत्येकाने आपलं वेगळं अ, स्थान निर्माण केलेलं आहे आणि सगळ्यांना भेटून खूप अ, आनंद झाला आणि असंच आमचं अ, इथनं पुढं देखील अ, नियोजन होत राहील आणि आम्ही भेटत राहू. आणि छान वाटलं, अ, सगळ्या शिक्षकांना भेटून विशेष आनंद झाला आणि पुन्हा एकदा ते कुठेतरी आम्हाला अ, पुन्हा एकदा शाळेतून आम्ही बाहेर पडतोय असं वाटलं आणि सगळ्या शिक्षकांचं आम्हाला आणखी एकदा अ, अनमोल असं मार्गदर्शन झालं आणि नक्कीच ते आम्हाला आमच्या अ, पुढील वाटचालीसाठी अ, खूप अ, मोलाचं ठरणार आहे.
आज तुमची कार्यक्रम होता.
आज एकदम म्हणजे कसं वाटतं हे शब्दात वर्णन करू शकत नाही. आज सर्वांना भेटून खूप आनंद झाला आहे.
शिक्षकांनी छड्या मारल्या आज, कसं कसा अ, त्या- त्यावेळेचं तुमचं कसं वर्तन होतं आजचं?
आम्ही एकवीस वर्षापूर्वीपासून आज लहान झालो, म्हणजे आम्ही दोन हजार चार सालात गेल्यासारखं वाटतंय आज आम्हाला. ते जुने दिवस सर्वच आठवतात आम्हाला, त्यामुळे आज इथे येऊन खरंच आनंद वाटतोय आम्हाला.
लहान झालो आणि स- सरने आमचे एवढं अं, मोलाचं प्रशिक्षण दिलं, जे आम्हाला लहानपणी देत होते तेच आम्हाला आत्ता पण वाटलं.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.